मीडियामध्ये परवापासून एक JALGAON मध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होता. ती व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या प्रथमदर्शनी प्रिलिमिनरी एन्क्वायरी करण्यात आला. ती व्हिडिओ पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीतला आहे ते असं माहिती पडलं माहिती पडलेलं आहे. ती व्हिडिओ पाचोरा भडगाव रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे पन्नास रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे, त्याचं नाव आहे प पवन पाटील, यांना सस्पेंड करण्यात आले आहे आणि त्याच्यासोबत आणखीन दोन कॉन्स्टेबल ते कारवाई करताना दिसत आहेत. म्हणजे त्यांचंही एक संशयास्पद भूमिका असल्यामुळे त्या दोघांना देखील आम्ही सस्पेंड करण्यात आलेलं आहे. आणि ही जे प्रिलिमिनरी एन्क्वायरी आहे S D P O Pachora येरुलेनकडे देण्यात आलेलं आहे.
म्हणजे एकूण तीन कर्मचारी.
एकूण तीन कर्मचाऱ्यांना सस्पेंड.
कसगाव कसगाव.
पाचशे द्यावा ना, पाचशे द्यावा ना.
अरे केनी गाडी नाना त्या हो दादा, केची गाडी आहे ती.
केनी गाडी आहे दादा.
कर लवकर. पन्नास नाही, एवढं बी नाही, शंभर तरी कर. आमने इज्जत पन्नास नाही का?
नाही दादा, हो दादा, प्रत्येक टाईमला देतच आम्ही.
अरे पन्नास गाडी पन्नास रुपये शंभर कर, शं- शंभर कर, नंतर व्यापारीकडे लिहिल्या. कर लवकर.
नाही हो, व्यापारी देत नाही दादा.
या सुट्टाले मग करू. पाचशे नोट या सुट्टाले दिले.
अ सोमाबू, पन्नास दे, पन्नास दे ना दादा. आम्ही प्रत्येक टाईमला देतच ना.
नाही देणार रे पन्नास.
हां,
कर लवकर. अरे पाचशे ले- परत सुट्टा लेणार रे.
आमना हे वाटार होते माझे.
कर लवकर, कर पटकन.
परत एकदा वशील गेला.
नाही
सुट्टा नाहीत ना.
पाच.